नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुमचे चॅनल भक्ती भवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, आपण आपल्या कुटुंबासाठी नेहमी कष्ट करत असतो. कष्टाबरोबर नशिबाची देखील साथ असावी असे आपल्याला वाटते. लक्ष्मीची कृपा असावी, भगवान विष्णूचा आशीर्वाद असावा असे आपल्याला नेहमी वाटत असते. नशिबाची साथ मिळावी त्यासाठी, लक्ष्मीची कृपा मिळावी त्यासाठी काही गोष्टी ह्या घरात आणल्याने आपल्याला त्याची मदत होते. आपण आजच्या व्हिडिओमध्ये असे बघणार आहोत की कोणत्या वस्तू आहेत जे घरात असल्यामुळे आपल्याला नशिबाची देखील साथ भेटेल आणि लक्ष्मी मातेचा देखील कृपा आपल्यावर मिळेल. कोणत्या अशा वस्तू आहेत ज्यामुळे लक्ष्मी माता ही आपल्याला प्रसन्न होईल. भारतीय परंपरेत माता लक्ष्मीला धन, वैभव आणि समृद्धीची देवी मानले जाते. घरात काही महत्त्वाच्या गोष्टी योग्य दिशेला आणि ठिकाणी ठेवल्या तर माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद मिळतो आणि घरात सकारात्मक ऊर्जा राहते. ज्योतिष आणि वास्तुशास्त्रानुसार घर म्हटलं की प्रत्येक घरात काही गोष्टी असायलाच हव्यात असे म्हणतात. ह्या कोणत्या गोष्टी आहेत ते आपण आज बघणार आहोत. त्या गोष्टी घरात असल्यामुळे आपल्या घरात आपली आर्थिक प्रगती होईल, घरात सुख, शांती आणि आनंद हा निर्माण होईल. प्रत्येक व्यक्तीला आपल्या घरात सुख, शांती आणि समृद्धी हवी असते, आनंद हवा असतो, भरभराटी हवी असते. घरातील प्रत्येक व्यक्तीचे मन हे प्रसन्न राहावे, त्याची सगळ्या इच्छा पूर्ण व्हाव्यात यासाठी प्रत्येक व्यक्ती आपल्या घरातील मोठे दारे हे प्रयत्न करत असतात. पण नशिबाची साथ आणि आर्थिक परिस्थिती देखील चांगली असावी लागते. पण आर्थिक परिस्थिती ही आपल्याला काही गोष्टीमुळे मिळणार आहे. त्यासाठी आपण आयुष्यात सगळं काही व्यवस्थित चालावं, मन शांतही राहतं आणि नात्यामध्ये गोडवा राहतो. भारतीय परंपरेत माता लक्ष्मीला धन, वैभव, समृद्धी देवी मानले जाते. घरात काही महत्त्वाच्या गोष्टी योग्य दिशेला ठेवल्याने माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद मिळतो आणि आपली नकारात्मक ऊर्जा जाण्यासाठी आपल्याला मदत होते. मंडळी, पहिली गोष्ट आहे तुळस. तुळशीचं महत्त्व हे सगळ्यांनाच माहीत आहे, पण तुळस ही लक्ष्मी मातेचेच रूप असल्यामुळे लक्ष्मी मातेला आपण घरात आणणं हे खूप महत्त्वाचं असतं. तुळशीचे रोप धार्मिक दृष्टीतून अतिशय महत्त्वाचे आहे. त्यामुळे हवा शुद्ध होते. घराच्या अंगणात किंवा बाल्कनीत पूर्वेकडे तुळस लावून दररोज पाणी अर्पण करावे. याशिवाय मनी प्लांट, शमी किंवा पिंपळ यासारख्या वनस्पती वातावरणात सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. आणि तुळस ही औषधी आहे. तुळशीला एकादशीच्या दिवशी तुळशीची खास पूजा केली जाते. त्यामुळे लक्ष्मीचा वास आपल्या घरात नेहमी राहतो, आपली आर्थिक परिस्थिती सुधारते. त्यामुळे तुळस ही घरात असणे अत्यंत आवश्यक असते.
लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा फोटो आणि तुमच्या कुलदेवीचा फोटो हा देखील एक महत्त्वाचा भाग आहे. घराच्या ईशान्य दिशेला किंवा देव्हाऱ्यात माता लक्ष्मीचे शांत आणि हसरे मुख असलेले मूर्ती किंवा फोटो, तुमची कुलदेवीचे मूर्ती किंवा फोटो जर तुम्ही दररोज भक्तिभावाने दिवा लावून त्यांची पूजा केली तर घरात कधीही पैशाची कमतरता भासणार नाही आणि मानसिक संतुलनही राखले जाईल. आणि तुमच्या घरच्या कुलदेवीचे तुम्ही रोज पूजा अर्चा केल्यामुळे, माता लक्ष्मीची पूजा अर्चा केल्यामुळे तुमच्यावर कोणतेही संकट येणार नाही आणि तुमची आर्थिक परिस्थितीही सुधरेल. तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण होण्यास मदत होईल. आपल्या घरात आपले कुलदेवीची फोटो असणे देखील तेवढेच महत्त्वाचे असते. म्हणून घरात माता लक्ष्मीचा आणि कुलदेवीचा फोटो देखील असणे महत्त्वाचे आहे. त्यामुळे आपले नशीब सुधारण्यास जास्त वेळ लागत नाही. धन म्हटलं की कुबेराची मूर्ती आली, पण असं म्हणतात की कुबेराची मूर्ती ही कपाटात ठेवावी, देव्हाऱ्यात ठेवू नये. म्हणून धनाची देवता कुबेराची मूर्ती घरात उत्तर दिशेला ठेवणे खूप फायदेशीर मानले जाते. यामुळे घराची आर्थिक स्थिती भक्कम होते व पैसाही जवळ टिकून राहतो. पुढची गोष्ट आहे शंख. शंख हा खूप शुभ आणि सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक मानले जाते. देव्हाऱ्यात शंख पूर्व दिशेला ठेवणे आणि नियमित पूजा करताना तो फुंकावा, यामुळे घरातील नकारात्मक शक्ती दूर राहतात आणि घरातील वातावरण शुद्ध होते. शंख म्हटलं तिथे श्रीहरी विष्णू आले आणि जिथे श्रीहरी विष्णू आले तिथे माता लक्ष्मी आली. म्हणून घरात शंख असणे हे शुभ असते. पुढची गोष्ट आहे क्रिस्टल म्हणजे स्फटिक. घरात कोपऱ्यात क्रिस्टल बॉल, पिरॅमिड किंवा कासव ठेवल्याने मानसिक शांती मिळते. या गोष्टी ताण कमी करतात आणि मन स्थिर करतात. कामाच्या ठिकाणी डेस्कवर देखील ठेवणे शुभ मानले जाते. या गोष्टीमुळे आपल्या घरातील आणि किंवा आपल्या ऑफिसमधील सकारात्मक ऊर्जाही वाढत असते आणि आपल्याला मानसिक शांतता ही मिळत असते, मन हे स्थिर राहते. म्हणून ही गोष्ट देखील महत्त्वाची आहे. पुढची गोष्ट आहे माशाचे जोडी. घरात माशाचे ॲक्वेरियम ठेवणे खूप शुभ मानले जाते. विशेषतः जर त्यात सोनेरी किंवा रंगीबेरंगी माशाची जोडी असेल तर ते उत्तर किंवा पूर्व दिशेस ठेवणे घराचे सौंदर्य त्यामुळे वाढते, शिवाय समृद्धी देखील येते असे म्हटले जाते. मासा म्हणजे श्रीहरी विष्णूंचेच रूप आहे, म्हणून घरात मासाचे ॲक्वेरियम ठेवणे हे शुभ असते. कमळाचे फूल किंवा त्याचे प्रतीक किंवा फोटो कमळ हे देवी लक्ष्मीचे आवडते फूल मानले जाते. देव्हाऱ्यात कमळाच्या फुलाचा फोटो किंवा कमळ ठेवल्याने देवी लक्ष्मीचे विशेष आशीर्वाद मिळतात. मन शांत राहते, घरात शुभता वाढते, माता लक्ष्मीचा वास घरात राहतो. कमळ हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. माता लक्ष्मी ही कमळावरच बसलेली आहे, त्यामुळे घरात कमळाचे फूल किंवा फोटो ठेवणे हे शुभ असते. त्याच्यामुळे आपली घरातील आनंद हा वाढत असतो, सकारात्मक ऊर्जा वाढत असते. जिथे कमळ असते तिथे माता लक्ष्मी असते. तर मंडळी, अशा काही गोष्टी आहेत त्या घरात असल्यामुळे आपल्या घरातील लक्ष्मी मातेचा वास राहतो. आपण कितीही कष्ट केले तरी काही वेळेस आपल्याला यश भेटत नाही, पण ह्या वस्तू घरात असल्यामुळे आपल्या नशिबाला देखील साथ भेटते आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद आणि भगवान श्री हरीचा आशीर्वाद देखील आपल्यासोबत राहतो. त्यामुळे ह्या गोष्टी नक्की घरात आणा. आणि आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.